जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये आज 11 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोला बाजारभाव साधारण 500 ते 600 रुपयाचा मिळालेला आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या आवक मंदावलेली आहे, परंतु बाजारभाव मात्र तेजीमध्ये पाहायला मिळतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये जी टोमॅटो गावठी टोमॅटो आहे त्याला बाजारभाव साधारण 500 ते 600 रुपयापर्यंतचा मिळतोय आणि ज्या संकरित व्हरायटी आहे त्याला बाजारभाव साधारणपणे 400-450 रुपयाचा मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोला चांगला बाजारभाव सध्या पाहायला मिळतोय. त्यामुळे शेतकरी बांधव काही प्रमाणामध्ये समाधान व्यक्त करतोय. आपल्यासोबत व्यापारी आहे, जरा व्यापाऱ्यांशी बोलण्याचा आपण प्रयत्न तर निश्चित करणार आहोतच आहे, परंतु चांगल्या प्रतीच्या टोमॅटोला बाजारभाव नारायणगावच्या मार्केटमध्ये चांगला मिळतोय आणि म्हणूनच नारायणगावचे टोमॅटो मार्केट एक महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. आता प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव काय मिळाला, व्यापारी बांधव काय सांगतायत, आपण जरा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत व्यापारी बंधू आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज 11 तारीख आहे.
बोला ना. हा,
टोमॅटोला काय बाजारभाव?
बाजारभाव 300 ते 600.
300 ते 600. 600 कुठल्या व्हरायटीला आहेत?
साऊ सुपर मॉलला.
सुपर मॉलला.
हो.
आणि ते 108.
बाकी 350, 375, 400, 450. मेघदूत पण गेली 450.
450 रुपये.
हा.
आज आवक किती होती? आवक?
आवक होती भरपूर, पण गिराईक पण भरपूर होत.
गिराईक पण भरपूर.
हो.
किती आवक आहे साधारण?
आता पक्की नाही सांगता यायची बरं का, आवक होती चांगली.
माल लवकर गेला.
हा, लवकर गिराईक पण होतं भरपूर.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 11 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक साधारणपणे एक 4 ते 4,500 क्रेटची झाली आणि बाजारभाव देखील चांगले मिळालेले आहेत. म्हणजे जे 500 ते 600 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाल्यामुळे शेतकरी बांधव देखील समाधान व्यक्त करत आहेत. आता आपण या ठिकाणी पाहतोय बघा, सगळे लाली लाल टोमॅटो पाहायला मिळतात. व्यापारी बांधवांचे सुद्धा सध्या मालाची खरेदी चांगल्या प्रकारे आहे, बाजारभाव सुद्धा तेजीत आहे. तर प्रत्यक्षात टोमॅटोला बाजारभाव 400 ते 600 रुपये मिळाले. तर व्यापारी काय सांगतो जरा त्यांच्याकडे जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
सुरुवात टोमॅटोचे बाजारभाव वाढले असं सांगतायत.
हो.
काय परिस्थिती नेमकी?
साऊ गेलं 500 550 रुपये.
500 550.
हो.
600च्या पुढे पण काय गेले वाटतं?
नाही गेले.
600 पर्यंत गेले.
हो.
आणि हायब्रिड?
हायब्रिड 5 5.5 गेले संध्याकाळ.
साधारण किती आवक झाली असेल?
नाही, आयडिया नाही काय.
आवक जास्त होती आज?
नाही, कमी होत.
कमी होती. किती कमी असेल?
काय आयडिया नाही, पण माल कमी आहे.
आयडियाच नाही.
हो, माल कमी होत.
बरं बरं बरं, चला हरकत नाही. आपल्यासोबत जरा शेतकरी बांधव आहेत तुम्ही. मार्केटचा आकडा कन्फर्म नको सांगायला, जो काय असेल तो असेल, असेल तो असेल. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोची आवक साधारण 4 ते 6 हजाराच्या आसपास झाली असं सांगतायत. प्रत्यक्षात बाजारभाव काय म्हणतो जाणून घेऊया. हो, नमस्कार.
नमस्कार.
काय बाजारभाव?
आज आहे 500, 525, 550.
500, 525, 550, 600 पर्यंत पण गेली साऊ.
550. हा, शाहू गेले.
काय बाजारभाव वाढतील का?
काय वाटतील आता, व्यापारी साथ दिले तर वाटतील.
तुम्ही कुठून आले?
आणि बीड.
बीडवरून. कुठली व्हरायटी आले?
हाबरेट आणले.
अरे, काय भाव गेले ते?
हाबरेट 5.25, 5.5 पण गेले.
किती क्रेट होते?
100, 120, 100, 120.
तर लागवड किती?
लागवड आहे बाप्पा, ते 5 आहे ते तर आहे म्हणा त्या गावात.
तर एवढं लांब यायला परवडतो का?
नाही, असा भाव राहिला तर परवडतो.
असा भाव राहिला तर परवडतो. आपल्यासोबत दुसरे एक शेतकरी टोपीवाले, तर यांच्याशी पण चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती आज?
आज काय परिस्थिती, आम्ही लेट आलो जरा, कसं गेलंय काय माहित नाही, पण 600पर्यंत गेला असं.
600 पर्यंत गेलं.
चांगला लवकर.
अरे वा, आज चेहऱ्यावर एकदम खुश दिसते.
आपला झाला सारा भात ना, आता काही पावसाने सारा वाटोळ गेलं.
आज किती टोमॅटो?
आज असतील बारीक मोठे 100 कॅरेट.
100 एक क्रेट.
हा.
सध्या टोमॅटोला कुठल्या कुठल्या रोगांचा प्रादुर्भाव आहे?
हे करप्या.
करप्याचा प्रादुर्भाव.
पावसामुळं, हे चित्ताचा पाऊस झाला ना.
पाऊस, हा.
हा, त्याच्यामुळं सारा करपा आला.
काय नारायणगावच्या मार्केटला काय सूचना?
नाही नाही, सूचना काय नाही, मार्केट चांगलं आहे.
व्यापारी?
व्यापारी आता कमी झालेत ना इथं.
व्यापारी
नाशिकला इकडे तिकडे पळाले.
काय आता नवीन लागवड वगैरे?
आता सध्या तर काय नाही बाबा, आता काय.
सध्या तर काय नाही.
हा.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये हा
ही टिकली असते अजून, पावसामुळे टिकली नाही, संपली लवकर.
पावसामुळे, बरोबर बरोबर.
हा.
यंदाच्या वर्षी पावसाचं प्रमाण कमी जास्त राहिल्यामुळे त्याचा फटका टोमॅटोच्या बागांवर झाला आणि एकूणच शेतकऱ्यांचं नुकसान देखील खूप झालेलं आहे. आपण या ठिकाणी पाहतोय, चांगल्या प्रतीचे टोमॅटो सॉर्टिंग करून व्यापारी बांधव भरत असतात आणि म्हणून त्यांना बाजारभाव चांगला मिळतो. किंवा शेतकऱ्यांकडनं आपण जे टोमॅटो घेतो ते 22 किलोचं क्रेट घेतो आणि इथे ही सगळी मंडळी 27 किलोचं क्रेट भरतात, त्यामुळे त्याला बाजारभाव देखील चांगला मिळतो सॉर्टिंग केलेल्या मालाला. तर ही सगळी व्यापाऱ्यांची लोक हे पहा इथे राहतात, इथेच स्वयंपाक करतात आणि इथेच राहून आपलं आयुष्य जगत असतात. दूरवरनं पोट भरले जातं. भाई साहब, कहाँ से आए?
अरे, कहाँ से आए भाव? यूपी से. कब से यहाँ है?
6 महीना हो गया.
6 महीना हो गया. पगार टाइम पे मिलता है क्या? कितना पगार है?
15,000.
इसको 15,000, तेरे को?
मेरे को 15,000.
15,000. सुबह कितने बजे काम चालू करते हैं?
7-8.
और बंद कितने बजे होता है?
कोई मालूम नहीं, 11 बज जाए रात के.
अच्छा, क्या काम करना पड़ता है?
यही काम करना पड़ता है टमाटर का.
टोमेटो भरने का, गाड़ी में भरने का?
लोडिंग करने का.
चलो, लोडिंग अनलोड करने का. चलो, ठीक है. नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये तिकडे टोमॅटोची आवक जरी कमी झाली असली, बाजारात साधारण 500-550 रुपये मिळतोय. त्यामुळे शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतोय आणि सध्या हिवाळा असल्यामुळे काही प्रमाणामध्ये त्याचा फटका बागेंना बसलेला आहे. औषध फवारणीचा खर्च शेतकऱ्यांना अधिकचा करावा लागणार आहे. भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
पारनेर.
पारनेर.
हो.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
2174.
2174.
हो.
किती क्रेट आहेत?
रेट आज सगळी गाडी, एक गाडी होती.
काय भाव गेले?
360, 300, मीडियम 150, 200.
किती थोडं?
थोडा चौथा पाचवा आहे, पण पावसामुळं, अति पावसामुळं काय झालं, टोमॅटो लवकर खराब होऊन गेले, करपा वगैरे, खर्च पण परवडले नाही. आता बाजार वाढले, पण मध्ये 150, 120 तेच बाजार.
यंदाचा सीझन कसं गेला?
यंदाचा सीझन खराब गेला, पैसे नाही झाले, भांडवल पण वसूल नाही झाले.
तोट्यामध्ये गेलं.
तोट्यामध्ये.
इथल्या मार्केट कमिटीचा कारभार?
मार्केट कमिटी चांगली आहे. आता व्यापारी लोडर गेले, मुंबईवाले पण गेलेत, व्यापारी कमी आहेत, त्यामुळे माल पण त्या प्रमाणात आहे, त्यामुळे आलेला माल संपतोय. बाकी काही अशी तक्रार वगैरे नाही, या भावात सांगितलेल्या खाली होते.
व्यापारी बांधवांना पैसे वगैरे मिळतात?
हो, एकदम वेळेवर भेटतात. आतापर्यंत काही आपले पैसे गेले नाही कधी.
किती वर्ष इकडे येतात?
2015, 16 पासून, 13 पासून येतोय, 12-13 वर्ष झाली.
काय नवीन लागवड वगैरे?
नवीन लागवड नाही आता, हा एक तोटा झाल्यामुळे आता नाही. आता 1 मे ला, 2, 5 मेच्या आसपास नवीन लागवड.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 11 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोला 500, 550, 600 रुपयाचा बाजारभाव मिळतोय आणि त्यामुळे शेतकरी बांधव काही प्रमाणामध्ये समाधान व्यक्त करतायत. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 11 नोव्हेंबर 2025 रोजी टोमॅटोची आवक साधारणपणे एक 5 ते 6 हजार क्रेटची झाली. बाजारभाव थोडेसे टाईट असल्यामुळे मालाची खरेदी सुद्धा लवकर झाली. व्यापाऱ्यांची संख्या जरी कमी असली तरी खरेदी लवकर संपलेली आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय, शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर सुद्धा काही प्रमाणामध्ये समाधान आहे. यंदाचा सीझन शेतकऱ्यांचा जरी तोट्यामध्ये गेला असला तरी सध्या चांगला मिळतोय, त्यामुळे नाहीपेक्षा बरं झालं असं शेतकरी बांधव आपल्या भावना व्यक्त करतायत. आता टोमॅटोच्या बागा अशा विंगत आलेल्या आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या मालाला जरी चांगला बाजारभाव मिळत असला तरी त्याच्यामधून शेतकऱ्याच्या हातामध्ये फारसं काही पडेल असं नाही, परंतु नाहीपेक्षा बरं आहे. सध्या साऊ ही जी व्हरायटी आहे त्याला 500 ते 600 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळतोय. आणि ज्या संकरित व्हरायटी आहे म्हणजे 108 असेल, मेघदूत असेल, आर्यमान असेल, यांना 350, 400, 500 रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. परंतु जी साऊ व्हरायटी आहे 600 रुपयापर्यंतचा बाजारभाव आहे. आवक कमी झालेली आहे शेतकऱ्याच्या बागेमधून. टोमॅटो उत्पादन कमी होत आहे, तरी देखील शेतकरी बांधवांना यंदाच्या सीझनमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये चार पैसे मिळणार आहेत. परंतु यंदाचा पूर्ण हंगाम वाया गेलाय, त्यामुळे शेतकरी बांधव यंदाचा प्रस्ताव आहे. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांची काळजी घ्या. यंदाची दिवाळी शेतकऱ्यांची तोट्यामध्ये गेलेली आहे, त्यामुळं मी शेतकरी बांधवांचा दुवा घ्या अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
नमस्कार.
कुठलं गाव आहे?
पारनेर.
पारनेर. कुठली व्हरायटी घेऊन आले?
ड्रायव्हर सांग.
तुम्ही वाहतूक करता का?
हा, ड्रायव्हर.
बरोबर. कसा सीझन यंदाचा वाहतुकीचा?
थोडा कमीच आहे तरी पावसामुळं.
वाहतुकीला एका क्रेटला किती पैसे घेता?
40 रुपये.
40 रुपये. सकाळी किती वाजता निघता?
5, 5:30ला निघतो.
5, 5:30ला निघतो. तर जर 100 रुपये जर टोमॅटोला बाजारभाव भेटला, तुम्हाला 40 रुपये गेले, तर तोंडी मजुरी शेतकऱ्याला परवडते का?
त्याला नाविलाज आहे, आणणं तर काम आहे.
तो माल तर आणला पाहिजे, विक्री तर केला पाहिजे.
50 रुपये दिले, 40 रुपये भाडं घेतले असं सांग.
नाही. तसं नाही.
काय 50 रुपयांनी विक्री होऊन 40 रुपये भाडे घेते, म्हणजे तोट्यात पण व्यवहार झाला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.